सह्याद्रीशी जावे जीवनमुक्त व्हावे, श्री दत्त भेटावे जीवलगा. सुखाचे हे जन दिल्या घेतल्याचे, दुःख समयाचे नाही कोणी. दत्ता वाचोनी या 64 मध्ये या, नाही देवधाया अन्य कोणी. बाळानंद म्हणे परसिद्धांत पाहणे, मनाचे भ्रमणे जाईल तेव्हा. मायबापू, आपल्या सर्वांना हा अलभ्य लाभ असा असणारा प्राप्त झालेला आहे आणि परिक्रमा ह्या निमित्तानं आपण सर्वजण सह्याद्रीशी आलेला आहात. आपल्या गुरुपरंपरेनुसार या परिक्रमेला अनन्यसाधारण असं महत्व आहे. 3 दिवसापासून खूप सुंदर अशा प्रकारचं सर्व नियोजन गुंफेच्या मालकाच्या आदेशानं या ठिकाणचे सर्व मंडळी केलेले आहे. आपण त्याचा या ठिकाणी असणारा आस्वाद घेतलेला आहात. आणि गुरु महाराजांचं जे पुढची अपेक्षा आहे किंवा पुढचं जे नियोजन आहे, आपल्या सर्वांना आपण पालखीमध्ये सांगितलं आहे. आणि आजपर्यंत सर्व गावोगाव बऱ्याचशा ठिकाणी गाव, प्रत्येक गावामध्ये नवे नव्हे तर घराघरामध्ये प्रत्येकाच्या मनामनामध्ये गुरु महाराजांना त्या ठिकाणी येऊन आपलं जे विचार आहेत, आपली जी संकल्पना आहे ती मांडलेली आहे. आपल्या सर्वांना सांगायला आनंद होतो, कारण आपण सर्वजण गृहस्थाश्रमी आहोत आणि गृहस्थाश्रमाच्या माध्यमातून आपल्याला सर्वच साध्य होईल असं नाही, पण आपल्याही अपेक्षा असतात, आपलेही काहीतरी उद्दिष्ट असतात. कारण ज्या संत महंतांच्या चरणस्पर्शानं आपल्याला जे प्राप्त होत नाही किंवा प्राप्तीची अपेक्षा आहे, त्या संत महंताचं दर्शन घेण्यासाठी आपल्याला त्या खूप मोठ्या या ठिकाणी असणारा जे आनंद आश्रम आपले आहेत, अनेक ठिकाणी जे तीर्थक्षेत्र आहेत त्या ठिकाणचे अनन्य साधू, ज्या संतांचं, साधूंचं, महंतांचं, ऋषी मुनी वैराग्यांचं आपल्याला कधीच या ठिकाणी असणारं दर्शन झालं नाही. कारण मनुष्य जन्म सर्व योनीचे सार, जन्म तो कर्मभूमी माझार, येथे येऊनी स्वहितेचा न विचार, जळो जळो तयाचे जनी. आपण या माणसाच्या जन्माला आल्यानं जर स्वहिताचा विचार करत नसेल तर आपला जन्म हा या ठिकाणी असणारा निष्फळ होणार आहे. मग माणसाच्या जन्माला आल्यानंतर त्यांचं दर्शन व्हावं ही आपली अपेक्षा आहे. मग महाराजांनी सुद्धा तीच संकल्पना ठेवलेली आहे. श्री क्षेत्र राहेर म्हणजे आपल्या मोठ्या मालकांचं माहेरघर आहे. या अख्ख्या विश्वाला, जगाचा या ठिकाणी असणाऱ्या सर्वांना जे ज्ञान संपादन झालंय त्या गुरु महाराजांच्या या ठिकाणी असणाऱ्या कृपाआशीर्वादाने झालेले आहे. आणि त्याच ठिकाणी गुरु महाराजांनी आपल्या संकल्पना ठेवलेली आहे की बाबा सर्वांना आपल्याला तिथं दर्शन झालं पाहिजे, सर्वांना तो लाभ झाला पाहिजे. मग त्याच्यामध्ये कुठल्या संता महंतांचा या ठिकाणी असणारा भेदभाव ठेवला नाही, कुठल्या संप्रदायाचा भेद ठेवला नाही, कशाच प्रकारचा भेद ठेवला नाही. मग त्याच्यासाठी तुमच्यापर्यंत याच माध्यमातून, कारण या निमित्तानं तर आपण एकत्रित आलेलो आहोत आणि अनेक गावांना भेटी दिलेल्या आहेत आणि त्या ठिकाणचा पूर्णपणे प्रतिसाद आहे.
आपण ज्याप्रमाणे, कारण आपले जे सद्भक्त मंडळी आहेत, एक वेळेस गुरु महाराजांना शब्द दिल्यानंतर कसल्याच प्रकारचे शब्द फिरणार याची गुरु महाराजांना खात्री आहे. कारण आपण ती असणारी जी परीक्षा आपली म्हणायला काही हरकत नाही. आपण प्रत्येक पालखीमध्ये पाहतो, जे मंडळी वाडेकरी असतील, जे मंडळी या ठिकाणी असणाऱ्या दानशूर असतील, अन्नदान्य असतील, या सर्वजण मंडळी आपल्याला सहकार्य करतात याची गुरु महाराजांना खात्री आहे. आणि त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं ओझं आपल्याकडं गुरु महाराज टाकण्याचा प्रयत्न करत आहेत, कारण त्यांना माहित आहे हे कार्यक्रम साधा नाही, पण माझ्या भक्तांच्या या ठिकाणी असणाऱ्या सहकार्यांना हा कार्यक्रम या ठिकाणी असणारे यशस्वीपणे पार पाडतो अशी गुरु महाराजांना नक्कीच खात्री आहे. 2028 जरी 2 वर्ष या ठिकाणी असणारा आपल्याला वेळ असला तरी एक एक दिवस, एक एक क्षण आपल्यासाठी महत्वाचा आहे. अनेकांनी आपण तो या ठिकाणी असणारा क्लिप पाहिले असेल, व्हिडिओ पाहिला असेल, अख्ख्या पावसामध्ये भिजत गुरु महाराजांनी राव धानोरा असेल त्या असणाऱ्या 2-3 गावामध्ये या ठिकाणी असणाऱ्या फिरलेले आहेत. काय या ठिकाणी असणारा पाहिजे महाराज गुरु महाराजांना? त्यांचा जन्मच या ठिकाणी असणारा किंवा त्यांचा अवतारच याच्यासाठी झालेला आहे. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह झिजविती परोपकारे. फक्त तुमचं आमचं काहीतरी हित व्हावं याच्यासाठी गुरु महाराजांची संकल्पना आहे. त्यांच्या या ठिकाणी असणारा अहोरात्र कष्ट आहेत. आपण आता 2 दिवसच या ठिकाणी असणारा आलो, परिक्रमा केली, एवढंच रात्रभर या ठिकाणी असणारे आपण उठले नाहीत लोक. पण त्याच्याच आपण विचार करा की तुम्ही एका दिवसाला एवढं थकून जाता. गुरु महाराजांचं अखंड या ठिकाणी असणारा 12 महिने 24 तास अखंडित त्याच कामामध्ये आहेत. आणि याचं कार्य एवढंच आहे, यांची त्यांची संकल्पना एवढीच आहे महाराज की बाबा आमच्या भक्ताला, माझ्या भक्ताला जे माझ्याकडं अपेक्षेने आलेले आहेत, कारण आपण गुरु महाराजांना या ठिकाणी असणारा आईच्या रूपात पाहतो. मग लेकरं ज्यावेळेस आईकडे येतात त्यावेळेस त्यांची जी आशा आहे, अपेक्षा आहे, त्यांचे जे विचार आहेत ते आपण सांगू किंवा न सांगू त्यांना समजून जाते. ज्यांच्याकडे पैसा अडका होता, ज्यांच्याकडे सर्व या ठिकाणी असणारी व्यवस्था होती, वाहनाची व्यवस्था होती, ती सगळी मंडळी प्रयागराजला जाऊन आलेली आहेत. पण या गुरु मार्गामध्ये किंवा गुरु महाराजांच्या सेवा करत असताना त्यांना प्रत्येक भक्तांची जाण आहे, त्यामुळे सगळेजण तिथे जाऊ शकले नाहीत. आणि तिथलीच सगळी मंडळी किंवा जे ऋषीमुनी वैराग्य संन्यासी अरण्यात राहतात, या ठिकाणी असणारं सगळीकडं रानावनात राहतात, दरी कंदरी राहतात, नामस्मरणाचा जयघोष करतात, जगाचं कल्याण व्हावं याच्यासाठी असणारं रात्रंदिवस चिंतन करतात, त्याच सर्व संत मंडळींचं, ऋषीमुनी वैराग्यांचं तुम्हा आम्हाला दर्शन व्हावं ही एक संकल्पना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली. आणि त्याच संकल्पनेच्या माध्यमातून तुम्हा आम्हाला सर्वांना त्यांचं दर्शन व्हावं आणि सगळ्यांचं या ठिकाणी असणारं जगाचं कल्याण व्हावं हा त्यांचा मूळ हेतू आहे. त्यासाठी श्री क्षेत्र राहेरमध्ये बांधकाम तर चालूच आहे. आपण सर्वांना व्हिडिओच्या माध्यमातून, याच्या त्याच्या माध्यमातून सगळेजण आपण पाहतच आहात.
त्या बांधकामाला सुद्धा आपल्याला निधी लागते आणि पुढच्या कार्यक्रमाला सुद्धा निधी लागते. आता सरांनी सांगितले, प्रसाद पाटलांनी सांगितले, सगळेजण तेच सांगावं असं काही नाही, पण एकदाच ओझं आपल्यावर पडू नये या हिशोबानं दरवर्षी सोयाबीन, चना, जे काय आपल्याकडं पीक असेल, जे काय आपल्याकडं जे काय असणं तुडपुंजी, जे काय आपले जे मिळकत आहे त्याच माध्यमातून आपल्याला ते जमा करायचे आहे. एकदाच द्यायला म्हणलं की 2-3 वर्षाचं एकदाच म्हणलं की आपल्याला जास्त वाटते. यामुळं प्रत्येक वर्षी थोडं थोडं आपण जमा करावं आणि जेणेकरून पुढच्या कार्यक्रमामध्ये आपलाही काहीतरी हिस्सा असावा, वाटा असावा, आपणही त्या कार्यक्रमाला हातभार लावावा अशी सगळ्याची संकल्पना तर सगळ्याचीच आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
कारण एवढा मोठा कार्यक्रम झाल्यानंतर कोणी काही दिल्याशिवाय राहत नाही, पण आपण देतो याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त देणं लागते.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
कारण आपल्या संसाराला या ठिकाणी असणाऱ्या काही पुरत नाही.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
संसार आहे, राहणा होणा काही केल्या काही पुरेना. आपल्याकडे कोट्याधीश पैसे आले, लाखो आले.